नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत वेहेरगाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी आई एकवीरा देवी केसरी हे भव्यदिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत असून या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा महान भारत केसरीचा मानकरी हिंद केसरी मथुरसुद्धा अ, मैदानामध्ये दाखल झाला. हिरा गाव कुठलं हिराचं?
आगाशी मुरबाड.
मुरबाड आगाशीचा हिरा. आणि ह्याचं नाव पलीकडचे राया.
राया.
बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन अं, दोघांचं आहे.
दोघांचंच आहे. तुमचं नाव काय दादा?
माझं नाव यशवंत धर्मा शेळके आगाशी.
आगाशी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय? तुफान. आणि पलीकडचा देवा. गाव कुठलं? बरं, हे कसं काय नियोजन? दोघं एकत्रच का पळणार का घरची? बरं, चला शुभेच्छा. का ह्याचं नाव सोन्या. गाव कुठलं सोन्याचं? कर बरं. आणि हे हो पलीकडचा तोच बावरे आहे. बरं बरं, चला शुभेच्छा. महाकाल. गाव कुठलं दादा? पनवेल. आणि ह्याचं नाव? शंभू. शंभू. दोघं एकत्रच पळणार आहेत का? तुमचं नाव? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय यांची दोघांची पण?
सर्जा.
सर्जा आणि हा सुंदर.
सिद्धार्थ.
कुठलं गाव?
शिलारवाडे.
बरं, कसं नियोजन आहे? कसे पळणार आहेत? एकत्र आहेत का वे वेगवेगळे पैरे आहेत?
वेगवेगळं आहे.
बरं बरं, एकत्रच आहेत का?
नाही, एकत्र असतात पहिला.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
एकत्र असतात. चालेल.
मित्रांनो, गुरु आणि सर्जा पण आला. गाव कुठलं गुरु आणि सर्जाचं?
कर्जत आरवण हे कर्जत आसरे.
बरं बरं, कसं नियो कसं नियोजन आहे?
ती घरचीच गाडी.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोन्या पण आला. सोन्याचं गाव कुठलं मित्रा? आदाई पनवेल. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मेहबार मेहरबान पण आला. आणि पलीकडचा बिरजा. कुठली गाव? आदय आदाईच का? मित्रांनो, तो आदाईचा बिरजा आणि हा नऊपाड्याचा का? मित्रांनो, कल्याण चिंचपाड्याचा लक्ष आहे. आणि इकडचा मधला ह्याचं नाव काय? वजीर. आणि हा सरपंच. कसं नियोजन आहे आज? घरच्याच घरच्याच गाड्या पाळणार आहेत. तुमचं नाव काय दादा? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, नऊशे सोळा वजीर पण आलाय, कर्जतचा आहे. कसं काय नियोजन दादा आज? चांगलं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पिसुर्टीचा सर्जा आलाय बघा. किती लांब ना आलाय, निरेहून आलाय ना? निरा पिसुर्टी. एवढ्या लांब आलायस मैदानाला काय बरं?
आले नियोजन जोरात आहे ना त्याचं.
नियोजन जोरात आहे का? कोणाबरोबर पाळणार आहे?
ताते साहेब, ताते साहेब.
तातेसाहेब. बरं बरं, पण कोणाचं बै बैलाचं नाव काय?
नावच पाहिलं ताते साहेब.
तात्यासाहेबच नाव आहे बैलाचं आहे. बरं बरं, कुठला आहे तो?
ते आता मुंबईमधला आहे.
मुंबईमधला तात्यासाहेब आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सैतान पण आलाय. कसं नियोजन आहे आज?
आज ड्रायव्हरनी गेले, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर.
बरं बरं, कोणाबरोबर पाळणार आहे काय अंदाज?
काय नाही, सहाव्यात आहे.
सहाव्यात आहे. कितवा तास तरी?
हां, तीन नंबर तास.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, अ, लोणावळ्याचा शंकर पण आलाय बघा, पन्नास नव्याण्णव. कसं काय नियोजन आहे दादा?
त्याला आज हे इस्तू आहे.
विस्तू कुठला?
तिथला जेवरवाडीतला.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
तर
नाव ह्याचं नाव काय अलीकडच्याचं? हरण्या. आणि पलीकडचं गरुडा आणि हरण्या. गाव कुठलं गरुडा हरण्याचं? दापोली. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, विमान पण आलंय शहात्तर सत्याहत्तर. मित्रांनो, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा मैदानात दाखल झालाय. सिकंदर या, आज कसं काय नियोजन आहे?
हाय केलं की टॉपचं नियोजन आहे.
कोणाबरोबर पळताना दिसेल सांगून टाका पहिला आता काय.
आता सांगायला मी मला पण शंभर टक्के माहीत नाही, पण हे असेल आपलं माझ्या.
हां, बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आता नाव काय याचं? बदाम. बदामचं गाव कुठलं?
कल्याण.
कल्याणचं आहे. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
हा नमस्कार.
कोणती बैल आणली? त्याचं नाव काय?
तिथे लाले नाव आहे.
लाल आहे. आणि पलीकडचं?
लक्ष.
लक्षान लाल आहे. कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगलं, आता बघू कसं काय होतं ते. आता एवढ्या लांबून आलं कर्जतचे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, हिंद केसरी हरण्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि आपल्या समवेत आहेत अं, चाचा आहेत. नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे?
आज काय ना, आमची आई एकविरा अं, देवीच्या पायथ्याशीच मैदान असल्यामुळे आमच्या आगरी कोली सगळ्या बांधवांना, म्हणजे मुंबईच्या गाडा मालकांना आज मोठा उत्साहाचा सणासारखा, म्हणजे यात्रा तर होऊन गेली, पण आज यात्रेचं स्वरूप तशी नाही येईल, कारण देवीच्या पायथ्याशी आज बैलगाडीची जंगी शर्यती आहे.
बरं. हां हं. काय सांगाल, पहिल्यांदाच इथं तीन फेऱ्याचं मैदान भरतंय?
हो, पहिल्यांदाच. म्हणून तर तुम्हाला बोललो ना की आगरी कोली आमची सर्वच बांधव आज इथं खेळाची मजा घेतील.
हां हां आई एकविरा सगळ्यांनाच आशीर्वाद देईल. हं
आशीर्वाद प्रत्येकालाच आहे आईचा, तसं कोणी नाराज होऊ नये.
हां हां
पण का आता ज्याच्या त्याच्या नंदीवरती कसरत आहे.
हां हां आणि हितला गुलाल म्हणजे फार मोठं हे का
कोण आज हो, मोठा मानाचाच गुलाल होईल तो आमच्यासाठी, तर मानाचा गुलाल होईल.
होईल ना? हं, भरपूर तयारीने आलाय म्हणायचं तुम्ही.
नाही, आम्ही पण आलो आज पहिल्यांदाच, नवीनच पायरा केला, कारण कधी गाडी पलवलेली नव्हती.
बरं बरं.
असा शेवाले आबांचा पाखऱ्या, प्रदीप गीतेचा पाखऱ्या आणि हारण्या ही गाडी पलवणार आहे.
हां वा, सुंदर अशी बैलजोडी मित्रांनो पळताना दिसेल. चाचा, तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, आज तुमच्या गावामध्ये मैदान आहे?
आज मैदान गावाचं आहे, जरा आनंदाचं आहे.
हां हां
गावाशेजारी मैदान आहे.
बरं बरं. आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे आपला हे पिस्टन आहे, सोन्या.
सोन्या बावीस अकरा कोणाबरोबर दिसणार?
सो पिस्टनला लागलं काल परवाच्या मैदानामध्ये हरण्याबरोबर आपल्या लोणावळा एक्सप्रेस.
हां, किरकोळ दुखापत झाली. हरण्याबरोबर. मित्रांनो, लोणावळा एक्सप्रेस हरण्याबरोबर सोन्या बावीस अकरा आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि घराजवळच मैदान आहे. किती किलोमीटर आहे घर?
घर आहे इथून एक अर्धा किलोमीटर आहे.
बरं बरं. कसा आनंद आहे?
एकदम मस्त. फ फर्स्ट टाईम मैदान भरतं आहे आज आमच्या इकडे.
पहिल्यांदाच तीन फेऱ्याचं पहिल्यांदाच मैदान कसं आहे पळायला काय?
हो, तीन फेरे. मैदान मस्त आहे, एक नंबर आहे मैदान.
बरं बरं. मित्रांनो, पहिल्यांदाच तीन फेऱ्याचं मैदान ह्या भागात भरतंय, त्यामुळे सगळ्यांना आनंद आहे. बरं, चला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
ह्याचं नाव काय? पन्नास बावन्न वादळ. आणि हा मल्हार. गाव कुठलं दोघांचं?
अंबरनाथवरून आले, काकोले गाव, काकोले कर्जतमध्ये.
अकोले गाव. काकोले. आणि हा कर्जतमधला. बरं, कसं नियोजन आहे दादा आज?
नियोजन तर आमचं काय, काल दोन दिवस झाला फोन करत होता तो भाऊ, बैल दे बैल दे, त्याला बैल दिला मी.
बरं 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 बरं. आणि तुमचं नाव काय दादा?
राजेश गायकर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
नाव काय आहे दादा?
लकी. गाव कुठलं लकीचं? बरं बरं. मित्रांनो, ह्याचं नाव काय रे? नाव काय ह्याचं?
वासराचं नाव काय?
वासराचं नाव काय? मल्हार. बरं, आणि हा अर्जुन. गाव कुठलं?
कल्याण.
कल्याण. दोघं पण कल्याणचेच आहेत.
कल्याण मधला वसर.
वसारगाव. बरं बरं, चला शुभेच्छा. दादा, ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय? मथुर. गाव कुठलं? बदलापूर. आणि पलीकडचा तो रणवीर आठ हजार एक आलाय. त्याचं नियोजन कसं आहे दादा आज? घरची मग रणवीर आणि कोण? मथुर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लक्ष पण आलाय. गाव कुठलं लक्षाचं? कल्याण चिंचपाड्याचं लक्ष पण आलाय. आई एकवीरा प्रसन्न लिहिले बघा त्याच्यावरती. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. सतरा एकाहत्तर. बरं, सतरा एकाहत्तर. मित्रांनो, दादा ह्याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. गाव कुठलं?
किरवली पनवेल.
किरवली पनवेलचा सोन्या आहे मित्रांनो हा. ह्या दोघांची नावं काय दादा? नाव काय ह्याचं? शिवा आणि हा वाघ्या.
वाघ्या.
कुठलं गाव?
तळाव, मुंबई कडाव.
कडाव, मुंबई. बरं, कसं नियोजन आहे आज?
आजचं नियोजन आम्ही पहिल्यांदाच आलो गटाला, पहिल्यांदाच आलो.
बरं बरं, गटाला पहिल्यांदाच पळायला, नाही तर नाही तर बिनजोड खेळतात तिकडे घरी.
हा, घरची गाडी घेऊन आलो
बिनजोड बिनजोड.
आम्ही. हा, बिनजोड खेळतो तिकडे. हा.
पहिल्यांदाच या भागामध्ये मैदान भरते, कसं वाटतंय तुम्हाला तीन फेऱ्याचं?
अतिशय चांगलं आहे. खूप मोठी मोठी बैलं आले, नावं नामकरीत बैलं आहेत सगळी चांगली.
बरं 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 बरं, चाल. तुमचं नाव काय दादा?
माझा निलेश पवार.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय रे तुझं?
रोहन मात्रे.
कुठलं गाव?
जाताडे पनवेल.
बरं, आणि कुणाला घेऊन आलास बैलाचं नाव?
निशान.
निशान. आणि कुणाबरोबर पळणार आहे आज, कसं काय नियोजन?
एकविरामधलाच आहे गाणाबाई.
बरं बरं, गणाबाईबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शनी शिंगणापूरवरून चित्र्या पण आलाय. ह्याचं नाव काय?
आदेश.
आदेश. शनी शिंगणापूरचाच नाही तो पण? एवढ्या लांब कसं काय आलाय?
आलो मैदानाला,
बरं बरं, किती वाजता निघाला होता काय?
काल निघलो होतो तीन वाजता,
काल निघाला तो. बरं बरं, हे तर आत्ता किती वाजता पोचला?
रात्री झाला मी नऊ वाजता.
रात्री. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, योगी पण आलाय. आणि पलीकडचेच नाव काय? बावीस बावीस सर. सुंदर शुगर. बरं बरं, शुगरचं गाव कुठलं?
कुलगाव बदलापूर.
कुलगाव बदलापूर. आणि ह्याचं योगीचं तो पण. कसं काय नियोजन आहे आज? कुणाबरोबर कोण पळणार आहे? पैरे आहेत का वेगवेगळे?
योगी बरोबर चित्रे आहे, त्याच्याबरोबर राजन आहे.
हां, आणि त्याच्याबरोबर शुगर बरोबर राजने. आदाच आहे काय तो?
हा आता ते
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. सुंदर आहे मित्रांनो. गाव कुठलं सुंदरचं? मित्रांनो, पनवेल चिंचपाडाचा सुंदर आहे. मित्रांनो, डी एस पी ग्रुपचा सरपंच पण आलाय बघा. दादा, काय सांगाल आज कसं नियोजन आहे सरपंचचं?
नियोजन झालेलं आहे. मावलचंच लक्ष म्हणून बैल आहे, सेकंदाला बोलतो तो.
बरं बरं, सेकंदाला जो मावळचा लक्ष पळतो त्याच्याबरोबर आपल्याला डी एस पी ग्रुपचा सरपंच पळताना दिसणार आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, नेरळचा रायफल पण आलाय. कसं आहे नियोजन, कुणाबरोबर पळणार आहे आज?
आहेत चौकचा एक मित्राचा बैल आहे, तो पैरा केला.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे राज्याध्यक्ष नितीनाबा शेवाळे, देवमाणूस म्हणून ज्यांची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे. आणि ते आज आई एकविरा देवीच्या मंदिराच्या जवळ जे मैदान संपन्न होत आहे त्या ठिकाणी आलेले आहेत. आबा, काय सांगाल, आज प्रथमच या गावामध्ये मैदान संपन्न होत आहे?
हो, आज या ठिकाणी
आपलं तीन फेऱ्याचं मैदान मला वाटतं प्रथमच त्यांनी घेतलेलं आहे. पूर्वी बंदीमध्ये बिनजोडचं वगैरे प्रयत्न करायचे ते. आणि प्रदीप शेठचं म्हणणं पडलं की आज देवीच्या पायथ्याशी मैदान आहे, तर चला देवीचा आशीर्वाद घेऊ आपण, इथेच खेळू.
बरं बरं.
तर मग दोन्ही हेमंत शेठ आणि प्रदीप शेठचं काय बोलणं होऊन ते बैलाचा पायरा पण झाला आणि आजचं हे मैदानाचं नियोजन झालं.
हां. मित्रांनो, मैदानाचं नियोजन झालेलं आहे आणि पाखऱ्या तुम्ही आलेला पाहू शकता. पाखऱ्या दाखल झाला आहे. तो हिंद केसरी हरण्याबरोबर पळताना आपल्याला दिसणार आहे. आबा, मैदानाविषयी काय सांगाल? शहरालगतचेही गाव आहेत, पण अतिशय सुंदर असं मैदान आहे.
मैदान त्यांना पटांगण असल्यामुळं मैदानाचं काय म्हणजे सपाट आणि म पटांगण भरपूर, त्याच्यामुळं त्यांना पाहिजे असं मैदान तयार करायला येणार होतं. तर त्यांनी चांगल्या पद्धतीने मैदान तयार केलेलं आहे. पाऊस पडल्यामुळं धुळीचा एक तो एक विषय थांबलेला आहे.
थांबलेलं तिथं.
काल परवा पाऊस पडला वाटतं इथं.
वातावरण कसं वाटतंय पळायला? थंड आहे का मीडियम आहे आपलं आता? कसं
नाही, आता आपल्याकडं खाली म्हणजे हडपसर पासून खाली जे वातावरण आहे ते फार उष्ण आहे आत्ता सध्या.
उष्ण, टेम्परेचर भरपूर आहे, एक्केचाळीस बेचाळीसच्या आसपास होतं,
म्हणजे काल हडपसरचं एक्केचाळीस टेम्परेचर होतं. हो, मग तिथनं खाली आणि इथं इथं दोन डिग्रीचा तरी फरक राहणार.
दोन डिग्री. आणि सगळा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, डोंगर आहे आणि इकडे पाहू शकता आई एकविरीचं दे मंदिर आहे. आबा, काय सांगाल आई एकविरीच्या विषयी?
आई वीर एकविरीचं म्हणजे खास करून आगरी समाजाचं तर एकदम कुलदैवत असल्यामुळं त्यांची फार श्रद्धा आहे ह्या लोकांची, आगरी लोकांची.
श्रद्धास्थान आहे,
आपलं बी लोक, आपल्या साईडचे पण लोक बरेचसे या देवीला दर्शनासाठी वगैरे येतात. मावळ तालुका असेल किंवा मुळशी तालुका असेल आणि काही खेडचा भाग असेल तर ह्या भागातनं बी भाविक भरपूर असतात. थोडक्यात म्हणायचं की ह्या परिसरातलं कुलदैवतच आहे ते.
कुलदैवतच आहे आणि महाराष्ट्रातलं प्रसिद्ध असं आणि खूप जणांची श्रद्धा आहे आणि नवसाला पावणारी देवी म्हणून सबंध देशामध्ये तिची ओळख आहे.
हो, नवसाला पावणारी देवी आणि तिथं जे लेणे आहेत त्या लेण्यांचा एक इतिहास आहे. त्याच्यामुळं देवीचं फार पुरातन कालापासून हे देऊळ असल्यामुळं लोकांची श्रद्धा पण त्या पटीत आहे.
आणि त्याच्या जोडीला आबा गाड्यांची संख्या पण भरपूर आहे आज, काय सांगाल त्याच्याविषयी?
आज माझ्या अंदाजाने काहीतरी एक पंचावन्न लॉट का काहीतरी निघालेत, आठ आठ आठने काहीतरी मला वाटतं पंचावन्न.
हां, प चारशे चारशेच्या चारशे प्लसच्या आसपास आहे गाडी.
हो, कारण या परिसरात बी सेकंदावरती पळणारे बैल जे आहेत ते सुद्धा इकडेच आलेत पळायला.
हां,
आपल्या भागातनं काय आलेत आणि मुंबईचे बरेचसे बैल आलेले आहेत पळायचे.
चला आबा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
शुभम दादा भेटला, काय सांगशील शुभम दादा, कसं नियोजन आहे आज मथुरचं?
आहे, दादाने केलंय नियोजन.
ज्या पद्धतीने फेसबुकवरती सोशल मीडियावरती बॅनर जाहीर करण्यात आला आहे, दशम हिंद केसरी बकासूर बरोबर आज पळताना दिसेल का मथुर?
हो, शंभर टक्के.
आज कुठल्या गटामध्ये काय नियोजन करण्यात आलं आहे?
सत्तावीस म सत्तावीस गटामध्ये.
मित्रांनो, सत्तावीस गटामध्ये पळताना दिसेल अं, आपला सगळ्यांची मनातली आवडती लाडकी जोडी, जी मागच्या वर्षी अं, सोमेश्वर अं, नगर इथं मैदान संपन्न झालं होतं करंजे या ठिकाणी, त्यावेळेस अखंड महाराष्ट्राची इच्छा होती की ही जोडी एकत्र पळावी, ती जोडी पळाली होती. त्यानंतर जवळपास दहा ते महिन्याच्या अं, दहा ते बारा महिन्याच्या गॅपनंतर आता पुन्हा ही जोडी एकत्र पळताना दिसणार आहे. त्याच्यामुळे सुंदर अशी ही जोडी पळताना दिसेल. असंख्य लाखो फॅन्स या जोडीला पुन्हा एकदा एकत्र पळताना पाहण्यासाठी उत्सुक आहेत. या मैदानावरती सुद्धा खूप मोठी गर्दी झाली. आणि शुभम दादा, काय सांगशील, या अ, वेहरेगावमध्ये पहिल्यांदाच तीन फेऱ्याचं मैदान होतं आहे?
अ, अतिशय सुंदर नियोजन आहे आणि पहिल्यांदाच अ, नियोजन होतं आहे. या फाटीला आपण अ, बिनजोडला आलो होतो एक दोन वेळा आणि आता तीन फेऱ्याच्या मैदानासाठी आपण सज्ज झालो.
बरं, सज्ज झाले. आणि आजचा नूर त्याचा वेगळाच आहे. आज सकाळपासून फ्रेश मूडमध्ये आणि आई एकविराचं दर्शनसुद्धा घेऊन आलेलं आहे.
हो.
काय सांगशील आई एकविरा देवीच्या विषयी? अ, नवसाला पावणारी देवी, अखंड महाराष्ट्रामध्ये त्या देवीची ओळख आहे.
आई एकवी हो, आई एकविरेचा आशीर्वाद आहे आणि मथुर वर्षातनं कमीत कमी आई एकविरेच्या भेटीला कमी दहा ते बारा वेळा येतोच. महिन्यातनं एकदा किंवा दोन वेळा मथुर अ, आईच्या भेटीला आम्ही घेऊन येतोच.
हं, दादा सुद्धा कायम दर्शनाला येत असतो.
हो हो, दादा पण आले, तिथे मुक्कामी आहेत, येतील एक दहा पंधरा मिनटामध्ये.
दादा आज येणार आहेत का? बरं बरं. मित्रांनो, दादा पण दिसणार आहेत, राहुल दादा पण आलेले आहेत. चला, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.